नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बी एम सी बृहन्मुंबई महानगरपालिका कनिष्ठ अभियंता, दुय्यम अभियंता स्थापत्य या पदासाठीची जी भरती प्रक्रिया आहे, या भरती प्रक्रियेच्या परीक्षेसंदर्भातलं महत्त्वाचं शुद्धीपत्रक, परिपत्रक, प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलं आहे. पाहू शकता, बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्यानुसार जे प्रसिद्धीपत्रक आहे, शुद्धीपत्रक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचं, दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जी जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. अकरा आठशे बावन्न चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस अन्वये कनिष्ठ अभियंता स्थापत्य, यांत्रिकी आणि विद्युत आणि दुय्यम अभियंता स्थापत्य, यांत्रिकी व विद्युत ची पदे सरळ सेवेने भरती करण्याबाबतची संक्षिप्त जाहिरात विविध वर्तमानपत्रात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर नमूद केल्याप्रमाणे सदर पदांच्या निवडींचे निकष हे सदर परीक्षेत प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे तयार करण्यात आलेल्या सामायिक गुणवत्ता यादीनुसार विहित सामाजिक समांतर आरक्षणानुसार तात्पुरती अंतिम निवड यादी तयार करण्यात येईल असे नमूद केले आहे. तथापि एकाच पदासाठी एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये परीक्षा घ्यावी लागली तर गुणसंख्या स्कोअर जो आहे परीक्षेचं सत्र एक ते अंतिम सत्र याबाबत सामान्यीकरण नॉर्मलायझेशन समतुल्य प्रक्रियेत इक्विपर्सेंटाईल मेथड आहे ही करण्यात येईल. ही फक्त एकाच पदासाठी एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये परीक्षा घेतल्यास त्याच परीक्षेसाठी लागू असेल, याची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी. नगर अभियंता यांच्यामार्फत हे प्रसिद्धीपत्रक, परिपत्रक जे आहे, शुद्धीपत्रक जारी करण्यात आलं आहे. नॉर्मलायझेशनच्या प्रक्रियेसंदर्भात समजा एखाद्या पदासाठी एकापेक्षा जास्त सत्रामध्ये परीक्षा होत आहे तर त्याच जो जो सत्र आहे त्या परीक्षेसाठीच फक्त ही पद्धत अवलंबली जाणार आहे. यानुसार पाहू शकता येथे हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठीचे लिंक जारी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इथे डिटेलमध्ये विस्तृत जाहिरात इत्यादीबाबतची माहितीसुद्धा आहे, अभ्यासक्रमसुद्धा आहे, तो सुद्धा तुम्ही चेक करू शकता. इथे डिटेलमध्ये परीक्षेचं वेळापत्रकसुद्धा कळवण्यात आलेलं होतं. तर यानुसार नऊ फेब्रुवारी, दोन मार्च, तीन ते आठ मार्च आणि नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी ह्या परीक्षा आयोजित करण्यात आल्या आहेत. यामध्ये दुय्यम अभियंता यांत्रिक आणि विद्युत नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे, घेतली जाणार आहे. यानुसार पाहू शकतो यामध्ये महत्त्वाचं आहे की जी परीक्षामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य हे जे पद आहे तीन ते आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे विविध सत्रांमध्ये ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. त्यामुळे या भरती परीक्षेसाठी दुय्यम अभियंता हे जे कद कनिष्ठ अभियंता स्थापत्य हे जे पद आहे या पदासाठी विविध सत्रांमध्ये परीक्षा घेतली जाऊ शकते. त्यामुळे नॉर्मलायझेशन फक्त त्या पदासाठी अवलंबलं जाऊ शकतं. तर या संदर्भातलं शुद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. या भरती प्रक्रियेसंदर्भातली पुढची महत्त्वाची अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.